नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे. ही जी बस आहे ना, ही बस खूप महत्त्वाची आहे. आपल्या सगळ्या व्यवस्थाच्या घसरणीचं एक प्रतीक म्हणून आपण त्याच्याकडे बघू. ही बस कुठे उभा आहे तर महाराष्ट्रातलं मुंबईनंतरचं दुसऱ्या क्रमांकाचं सर्वाधिक प्रवासी संख्या असलेलं महामंडळाचं जे स्वारगेट हे बसस्थानक आहे तिथे. आणि त्या बसस्थानकात कुठे आहे तर हे स्वारगेट बसस्थानक, हे अंतर किती आहे? हे स्वारगेट बसस्थानक दिसलं तुम्हाला समोर, राईट? म्हणजे मुख्य बसस्थानक. तिथून मी कुठे उभा आहे तर हाकेच्या अंतरावरती असलेल्या या बसच्या समोर. हे अंतर आणि हे अंतर किती आहे तर अगदी 15-20 पावलामध्ये तुम्ही तिथे जाऊ शकता. घटना आहे मंगळवारची. मंगळवारी 5:30 वाजता 26 वर्षाची एक तरुण मुलगी जी पुण्यामध्ये काम करते ती तिच्या गावाकडे जायला निघाली. एक असा गुन्हेगार आहे की जो गुन्हेगार सोनसाखळी चोरण्याच्या घटनेमध्ये वेगळ्या पोलिसाच्या कारवाईमध्ये गुन्हेगार म्हणून सिद्ध झाला आहे, जामिनावरती बाहेर आहे. तो 5:30 वाजता इथे येतो. तो या 26 वर्षाच्या मुलीला म्हणतो ह्या प्रांगणात की मी ST महामंडळाच्या ह्या ST डेपोच्या परिसरात गेली 10 वर्षे काम करतो, मी कंडक्टर आहे. आणि तिथं असं म्हणून तो त्या मुलीला तिथून इथं घेऊन येतो आणि तिच्यावरती बलात्कार करतो. पुण्यातल्या स्वारगेटमधल्या सर्वात मोठ्या बसस्थानकावरती घडलेली ही घटना. कोणाचा मतदारसंघ आहे तर माधुरी मिसाळ, ज्या ह्या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधी आहेत आणि ह्या राज्याच्या परिवहन विभागाच्या राज्यमंत्री आहेत. आता या घटनेनंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे लोक काही वेळासाठी इथे येतात, आंदोलन करतात. तेही आंदोलन फार काळ चालत नाही, पण ते त्या आंदोलनादरम्यान जे दाखवतात ते महत्त्वाचं आहे. ह्या बाजूला एक अशीच बस उभा आहे की ज्या बसमध्ये तुम्हाला कंडोमचे पॉकेट्स, महिलांच्या साड्या आणि अशा गोष्टी दिसतात की ज्या स्क्रीनवरती टाकता पण येत नाहीत. मग ते आंदोलक असा प्रश्न विचारतात की इथे रोज बलात्कार होतो की नाही, म्हणजे होत असावा. आणि ही शक्यता का वाढायला लागते तर 26 वर्षाची ही तरुण मुलगी जेव्हा बसमध्ये बसून ह्या घटनेनंतर आपल्या गावाकडे जायला निघते, त्यानंतर ती आपल्या मित्राला फोन करून घडलेली घटना कळवते आणि तो मित्र तिला योग्य तो सल्ला देतो आणि त्या सल्ल्यामुळं हा गुन्हा दाखल होतो. समजा त्या मुलीनं हा गुन्हाच दाखल नसता केला आपल्या इभ्रतीला घाबरून, तर हे प्रकरण जे महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांना प्रश्न विचारणारं प्रकरण आहे ते प्रकरण चर्चेत आलंही नसतं. बरं, हा वर्ग 1चा डेपो आहे म्हणजे काय तर इथं 24 तास 365 दिवस सुरक्षा व्यवस्था आहे. गेटवरती आहे, प्रांगणामध्ये आहे, आणि इथं असलेल्या सगळ्याच कार्यालयांना ती सुरक्षा व्यवस्था आहे. इथे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि कनिष्ठ अधिकारी आहेत की जे अधिकारी थोडं पुढे या, की जे अधिकारी या बसस्थानकामध्ये या बसस्थानकाचं नियंत्रण करत असतात आणि सुरक्षासाठी इथे वरिष्ठ सुरक्षा अधिकारी पण आहेत आणि या सुरक्षा अधिकाऱ्यांचे हाकेच्या अंतरावरती याच बसस्थानकाच्या आवारामध्ये त्यांची निवासस्थान आहे. एवढ्या सगळ्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये ही 26 वर्षाची मुलगी प्रताडित होते आणि तिच्यावरती हा जो प्रसंग घडतो. आता प्रश्न काय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे राज्य चालतं त्या राज्यामध्ये हे प्रसंग सातत्यानं का घडत आहेत? त्याचं कारण आहे की गुन्हेगार निर्डावलेले आहेत. पोलिसाबद्दलची भीती कोणालाच वाटत नाही. पोलीस आणि तत्सम यंत्रणा जे त्यांना नेमून दिलेलं काम आहे ते अजिबात करत नाहीत आणि म्हणून गजा मारणेसारखा गुन्हेगार असेल किंवा हा गुन्हेगार असेल हा जेलमध्ये जातो, काही ती असेल ती शिक्षा भोगतो, परत येतो आणि पुन्हा गुन्हेगारी कृत्य करतो. आणि ह्या कृत्यानंतर सुद्धा कुणालाही या प्रकरणामध्ये या गुन्हेगारावरती आपण एक वचक बसवावा आणि वचक बसून योग्य ती गोष्ट महाराष्ट्रासमोर उदाहरण म्हणून सादर करावे असं वाटत नाही. विरोधक आरोप करतात, सत्ताधारी प्रत्युत्तर देतात. आता मुख्यमंत्र्यांनी फोन केलेला आहे आणि या पुणे शहराच्या CP बद्दल इथल्या जनतेचं जे मत आहे ते सर्वसाधारणपणे जे लोकप्रतिनिधीचं मत आहे, जे श्री अजित पवार यांचं आहे, जे मुरलीधर मोहोळ यांचं आहे, तसंच आहे की अत्यंत ज्यांच्याबद्दलचा गवगवा होऊन ते अधिकारी इथं आणले ते त्यांच्या असलेल्या प्रतिमेला तरी जागलेत का? कारण त्यांची जी काही प्रतिमा नागपूरमध्ये होती, जी छत्रपती संभाजीनगरमध्ये होती, तशी ती पुण्यात नाही आहे. प्रश्न त्याहून मोठा आहे की महाराष्ट्रामध्ये बदलापूरपासून ते स्वारगेटपर्यंत हे जे गुन्हेगारी कृत्य सतत महिलांच्या विषयी घडतं आहे ते का घडतं आहे? आपण काही उदाहरण म्हणून आता शक्ती कायद्याची पुन्हा चर्चा सुरू झालेली आहे, ती उदाहरणं पुरेशी आहेत का? आणि हे जे गुन्हेगार अशा सातत्यानं गुन्हे करून पुण्यासारख्या शहरात पुन्हा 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 गुन्हेगारी कृत्य करतात त्यांच्याबद्दल पोलिसांची भूमिका काय? तर पुण्यामध्ये आज जे हे काही घडलं ते तुमच्यासमोर मांडलं, आरोप प्रत्यारोपही सांगितले, कंडोमची पाकिटही आम्ही तुम्हाला दाखवली आणि त्या दुर्दैवी मुलीबद्दल आता तिच्या या घटनेनंतर तिची मानसिक स्थिती व्यवस्थित राहावी म्हणून तिच्यावरती वैद्यकीय उपचार सुरू आहे, तिचं मेडिकल एक्झामिनेशन झालेलं आहे. हीच ती बस आहे की ज्या बसमध्ये हे दुष्कृत्य झालेलं आहे, त्यामुळे ही बस सध्या इथेच आहे, कारण ते जे काही स्पर्म्स वगैरे असतील त्याचा पंचनामा होणं अपेक्षित आहे. मोठा पोलीस बंदोबस्त आहे, नेहमीप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीचे अधिकारी इथं आलेलेच आहेत आणि त्या घटनेची ते चौकशी करतील. काही दिवस ही घटना चर्चेत राहील, पुन्हा नवीन घटना घडेपर्यंत आपण अशा का घटना घडतात याचं मूल्यांकन करत राहू. प्रश्न एवढाच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे राज्य चालतं त्या राज्यामध्ये एक असा कायदा आपल्याला आणता आलेला नाही की ज्या कायद्याचा वचक महाराष्ट्रातल्या गुन्हेगाराला वाटेल. एक अशी पोलीस यंत्रणा आपल्याला तयार करता आलेली नाही की ज्या पोलीस यंत्रणेचा वचक गुन्हेगारांना वाटेल. राज्य कोणत्याही राजकीय पक्षाचं असो. थांबूया आपण इथे. तुम्हाला आजच्या ह्या घटनेबद्दल आम्ही जो व्हिडिओ केला त्याबद्दल काय वाटतं ते जरूर कळवा. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.